नमस्कार, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. आपण प्रथमच gramvikas ई सेवा चॅनलला भेट दिली असेल आणि आपण अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्यावे, जेणेकरून नवनवीन विषयांच्या संदर्भात निर्गमित होणारे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचू शकतील. तसेच gramvikas ई सेवा चॅनलतर्फे निर्गमित होणारे व्हिडिओज आपणास आवडत असतील तर आपल्या सहकाऱ्यांना निश्चित शेअर करा, कमेंट करा आणि लाईकही करा. तसेच आपला अमूल्य अभिप्राय आपण कमेंट बॉक्समध्ये निश्चित नोंदवावा ही आपणास विनंती आहे. <clears throat> आजचा आपला विषय आहे आपल्या कार्यालयाची website तयार करायची आहे, भाग 4. आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपल्या कार्यालयाची website कशी तयार करावी याबाबतची स्टेप बाय स्टेप माहिती आपण 1 ते 3 या व्हिडिओजमध्ये आपण पाहिलेली आहेत. आपण यापूर्वीचे व्हिडिओ जर का पाहिले नसतील तर कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आपणास देण्यात आलेली आहे. ती कृपया आपण भाग क्रमांक 1, भाग 2, भाग 3 अशी बघावी, जेणेकरून आपल्याला सविस्तर माहिती आपणास मिळू शकेल. तर आजचा जो विषय आहे, एखाद्या आपण blogger स्पॉटमध्ये पेज किंवा पोस्ट तयार केलेली असेल तर त्याला एखाद्या डॉक्युमेंटची लिंक कशी द्यायची याबाबतचा सविस्तर व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. तर <clears throat> page किंवा पोस्टला एखाद्या डॉक्युमेंटची लिंक देणे, आता यासाठी सर्वात महत्त्वाचं जे आहे ते आपलं गुगल अकाउंट आहे. त्याशिवाय आपण आपला ब्लॉगर्स बनवू शकत नाही या किंवा बनवू शकत नाही, हे आपण यापूर्वीच्या भागांमध्ये पण आपण सांगितलेलं आहे. आता त्याच गुगल अकाउंटच्या गुगल ड्राईव्ह जो आहे त्याचा वापर करून आपण आपल्या blogger स्पॉटमध्ये लिंक कशी द्यायची ते आपण आज बघणार आहोत. तर आपण बघूया की गुगल ड्राईव्हमध्ये आपल्याला एखाद्या विषयाची जो विषय आहे त्या विषयाच्या संबंधित आपल्याला PDF आपल्याला अटॅच कशी करता येईल ते आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. तर आपण प्रथम जाऊया, आपण एखादी जी पोस्ट आहे ती बघा. आता आपण आपल्या स्क्रीनवर दिसत असेल अनुकंपा नियुक्ती ही एक पोस्ट आपल्या समोर दिसत आहे. तर आपण यापूर्वीच यामध्ये आता हा विषय घेताना मी अनुकंपा घेतलेला, आपणाकडे जी काही पोस्ट असेल किंवा पेज असेल ते आपण तयार केलेलं असेल तर त्यामध्ये आपल्याला PDF ची लिंक आपण देऊ शकतो, ती आपण आता बघूया. आता ही अनुकंपा नियुक्तीची एक पोस्ट आपण यापूर्वीच याच्यामध्ये तयार केलेली आहे. तर यामध्ये जे दिलेले जे काही शासन निर्णय आहेत त्या शासन निर्णयांना आपण त्या PDF attach करूया. बघा आता हा 22/8/2005 या ठिकाणी आपण लिंक देणार आहोत. तर ती कशी द्यायची ती बघा. तर प्रथम आपला Google Drive आपण ओपन करायचा आहे आणि आता आपल्याला तो शासन निर्णय इथे अटॅच करायचा आहे. तर आपण 22/8/2005 चा जो काही शासन निर्णय आहे त्याला आपण आपल्या Google Drive मध्ये कसा सेव्ह करायचा ते बघूया. आता मी माझं जे काही फोल्डर्स होतं त्या फोल्डरमधून त्याला ड्रॅग मी आपल्या ह्या Google Drive मध्ये करत आहे. बघा ह्या पद्धतीने अपलोडिंग ॲटम, बघा ही अनुकंपा 22/8/2005 ची PDF इथे आलेली आहे. ही एक पद्धत झाली. आता दुसरी पद्धत आपण जाणून घेऊया. न्यू, हा Google Driveच्या न्यू येथे क्लिक करायचं आहे आपण. फाईल अपलोड, फाईल अपलोड नंतर जो शासन निर्णय आहे तो कोणत्या ठिकाणी आहे तो आपल्याला निवडायचा आहे. आपण आपल्या कॉम्प्युटरमध्ये कुठे सेव्ह केलेला आहे त्यानुसार आपण त्याला बघायचं आहे. तर आपण अनुकंपा बघा, त्यानुसार आपण इथे 28 मार्च 2001 या PDF वर आपण क्लिक केलं आहे आणि ओपन म्हटलेलं आहे. बघा सेम अपलोडिंग प्रोसेस आहे, फक्त पद्धत वेगळी आहे. मी त्या दोघं पद्धतीने आपल्याला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा आता ह्या दोघं PDF इथे आलेल्या आहेत, त्या आपल्याला ह्या ठिकाणी आपल्याला त्याची लिंक द्यायची आहे. आता ही लिंक कशी द्यायची, प्रथम आपल्या ज्या पोस्ट मध्ये जे आहे त्याला ज्या ठिकाणी आपल्याला ती लिंक द्यायची आहे ते सिलेक्ट केलेलं आहे आपण. आता आपण जाऊया गुगल ड्राईव्हमध्ये. आता 22/8/2005 ची ही जी PDF आहे ती आपल्याला समोर दिसते, त्याच्यावर आपण डबल क्लिक करायचं आहे. बघा, अशा पद्धतीनं जी PDF आहे ती इथे ओपन झालेली आहे. त्यानंतर आपण शेअर या बटनवर क्लिक करायचं आहे. शेअर बटनवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं लोडिंग होते. बघा, आता त्याच्यानंतर अशी छोटी विंडो आपल्या समोर आलेली आहे. इथे त्या PDFचं नाव आहे. त्याच्यानंतर जनरल ॲक्सेस. आता कुठलीही PDF आपल्याला समोरच्याला क्लिक केल्यानंतर ती बघता यावी किंवा बघता येऊ नये असे दोन ऑप्शन आहेत. आता रिस्ट्रिक्टेड जर का ऑप्शनवर आपण क्लिक केलं तर असे दोन ऑप्शन आपल्या समोर येत आहेत, any one with the link. आता any one with the link यावर जर का आपण क्लिक केलं तर ज्यावेळेस आपण आपली जी काही website किंवा blogger स्पॉटवरील ज्या लिंक्स आहेत त्याच्यावर क्लिक केल्यानंतर ती कोणालाही ओपन करता येईल. आणि रिस्ट्रिक्शन म्हणजे त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तो त्यासाठी पासवर्ड किंवा गुगलचा ॲक्सेस आपल्याला तो मागेल. आता आपण सध्या एनी वन विथ the link यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर असं छोटंसं अपडेशन होतं. आता व्ह्युअर आहे, आता आपण येथे व्ह्युअरच ठेवूया, कारण आपण आपल्या याच्यात ते जे काही भेट देणारे लोक आहेत website ला किंवा blogger ला, ते फक्त त्यांना ती वेब बघायचं आहे, एडिट करण्याचा त्याच्यामध्ये ऑप्शन आपल्याला द्यायचा नाहीये. आता आपण ही प्रोसिजर झाल्यानंतर इथे आपल्याला ही कॉपी लिंक हा टॅब दिसतोय, आपण याच्यावर क्लिक करायचं आहे. बघा, लिंक कॉपीड असा आपल्याला ऑप्शन किंवा असा मेसेज आपल्याला दिसत आहे. आता याच्यानंतर फक्त आपण डन करायचं आहे. आता ह्या PDF ची लिंक आता आपली कॉपी झालेली आहे. आता ती आपल्याला आपल्या पेजवर किंवा पोस्टवर पेस्ट करायची आहे. ती आता त्यासाठी आपण पुन्हा आपल्या blogger च्या डिझाईन पेजवर जाऊया. बघा, आता इथे ज्या ठिकाणी आपल्याला ती लिंक द्यायची आहे ते आपण सिलेक्ट केलेलं आहे. तर हा जो काही बार आहे ह्या बार मध्ये बघा हे समोर दिसत आहे इन्सर्ट ऑर एडिट लिंक, याच्यावर आपण क्लिक करायचा आहे. आता इथे पुन्हा छोटी एक विंडो ओपन झालेली आहे, paste or search for link. आता यावर आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण जी कॉपी केलेली लिंक आहे ती Ctrl V द्वारे आपण पेस्ट करायची आहे. आता बघा ही लिंक इथे पेस्ट झालेली आहे. आता खाली दोन ऑप्शन दिसत आहेत, open this link in new window, ह्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. कारण ज्या वेळेस आपल्या blogger ला किंवा website ला कोणीही भेट दिल्यानंतर त्याला हा जो पर्टिक्युलर शासन निर्णय आहे तो डाउनलोड करण्यासाठी त्याने जर का ह्या लिंकवर क्लिक केल्यानंतर जी PDF आहे ती त्याच पेजमध्ये ओपन न होता ती दुसऱ्या पेजमध्ये ओपन होईल. जर का ही टिक मार्क इथे नसेल तर ती PDF त्याच विंडोमध्ये ओपन होईल. म्हणून open this link in new window या ऑप्शनवर टिक करायचा आहे आणि अप्लाय म्हणायचं आहे. त्यानंतर आपण अपडेट वर क्लिक करून घ्यायचं आहे. ही एक पहिली आपण PDF आपण आता जॉईन केलेली आहे. तर आपण दुसरी एक जी 28 मार्च 2001 ची जी काही PDF आहे तिची सुद्धा आपण लिंक आपण जोडणार आहोत. बघा आता आपण ह्या रिस्ट्रिक्टेड या टॅबवरच राहू देऊ, म्हणजे दोघं ऑप्शन आपल्याला बघायला मिळतील. कॉपी लिंक म्हणायची आहे आणि डन म्हणायचं आहे. 28 मार्च 2001 चा शासन निर्णयाला आपल्याला ती जॉईन करायची आहे. बघा आता आपण 28 मार्च 2001 ची जी काही लाईन आहे त्याला आपण सिलेक्ट केलेला आहे. इन्सर्ट लिंक इथे आपण पेस्ट म्हटलेलं आहे. आता आपण इथे open this link in new window वर क्लिक करणार नाही आहोत. म्हणजे तुम्हाला मी जे सांगितलंय मगाशी ते लक्षात यावं यासाठी आपण करत आहोत. अप्लाय करायचं आहे. त्यानंतर पुन्हा अपडेटवर क्लिक करायचं आहे. आता आपण बॅक जाऊ. हे अनुकंपा नियुक्ती आपण आपल्या गॅझेटमधून ते पेज आपण ॲड करून घेणार आहोत. न्यू आयटम, अनुकंप नियुक्ती, सेव्ह, सेव्ह, पुन्हा इथे सेव्ह आणि आता आपण व्ह्यू ब्लॉगवर क्लिक करणार आहोत इथे. तर आपला ब्लॉग तर इथे व्ह्यू ब्लॉगवर क्लिक केल्यानंतर आपलं अनुकंपाचं पेज आपल्यासमोर ओपन झालेलं आहे. आता आपण बघूया जे लिंक आपण दिलेली आहे त्या लिंकचा रंग इथे बदललेला आहे, त्याला खाली अंडरलाईन पण येत आहे. यावर आपण क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर ही PDF आपल्यासमोर दुसऱ्या विंडोमध्ये ओपन झालेली आहे. त्यानंतर आपण बघूया, आपल्याला ही PDF आपल्याला हवी असेल तर आपण हे डाउनलोडचं ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक करून आपण ती डाउनलोड करून घेऊ शकतो. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट आपण नक्की कमेंट बॉक्समध्ये नोंदवावी. <clears throat> Gramvikas ई सेवा चॅनल हे आपल्या सर्वांसाठी नेहमीच वेगवेगळे व्हिडिओ प्रसारित करीत असतात. ग्रामविकास ई सेवा चॅनलचा कुठलाही व्यावसायिक हेतू निश्चितच नाही. तसेच gramvikaseseva.com हे संकेतस्थळ सुद्धा आपल्या सर्वांसाठी ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे निर्मित करण्यात आलेले आहे. या संकेतस्थळावर महाराष्ट्र शासनाचे अगदी सुरुवातीपासून ते आजच्या तारखेपर्यंत विषयनिहाय शासन निर्णय आपणास उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. कृपया आपण ह्या संकेतस्थळालाही आपण एक वेळ भेट द्यावी. त्यावरील विषयनिहाय माहिती आपण बघू शकतात, आपल्या उपयोगात आपण आणू शकतात. ग्रामविकास ई सेवा चॅनलतर्फे तसेच टीमतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.